मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकांचे निकाल शुक्रवारी जाहीर झाले. या निवडणुकीत ठाकरे गटाच्या युवा सेनेला मोठं यश मिळालं. सिनेटच्या 10 पैकी 10 जागांवर युवा सेनेनं विजय मिळवलाय. यामुळे युवा सेनेच्या कार्यकर्त्यांसह ठाकरे गटातही उत्साहाचं वातावरण आहे. या विजयानंतर शनिवारी मातोश्रीवर ठाकरे गटाकडून मोठा जल्लोष करत शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. 2 वर्ष लांबलेल्या या निवडणुकीत आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वातील युवा सेनेनं भाजप प्रणित अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा दारुण पराभव केलाय. या विजयामुळं युवा सेनेनं मुंबई विद्यापीठावरचं आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केल्यानं आदित्य ठाकरेंनीही आपल्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलंय. इथूनच निवडणुकीच्या विजयाचा सिलसिला सुरू झाल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. त्यामुळे सिनेटवरच्या या विजयाचा आगामी विधानसभेत ठाकरे गटाला फायदा होईल अशी एक चर्चा होते. सिनेटमुळे मुंबईत ठाकरे गटाला कसं बळ मिळू शकतं? सिनेटवरचा हा विजय ठाकरे गटाला विधानसभेला फायद्याचा ठरू शकतो का, की सिनेटचा इफेक्ट फक्त तात्पुरताच आहे? समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी मुंबई विद्यापीठांच्या सिनेट निवडणुकांचे निकाल काय लागले ते बघूयात. मुंबई विद्यापीठ सिनेट पदवीधर मतदारसंघाच्या 10 जागांसाठी 24 सप्टेंबरला निवडणूक झाली. यामध्ये खुल्या प्रवर्गातून 5, SC ST प्रवर्गातून प्रत्येकी 1, तर NT, OBC आणि महिला प्रवर्गातून प्रत्येकी 1 अशा 10 जागांसाठी ही निवडणूक झाली. यामध्ये ठाकरे गटाच्या युवा सेनेचे 10, भाजप प्रणित अभाविपचे 10, तर इतर 8 मिळून एकूण 28 उमेदवार रिंगणात होते. या निवडणुकीत अभाविप विरुद्ध युवा सेना अशी थेट लढत झाली. मतपत्रिकांची छाननी झाल्यानंतर 7200 पैकी 6684 मतपत्रिका वैध ठरल्या. या निवडणुकीतलं मतदान प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीनं होत असल्यामुळं प्रत्येक मतदाराला उमेदवारांना 1, 2, 3 असा पसंतीक्रम देऊन निवडून द्यावं लागतं. खुल्या प्रवर्गासाठी साधारणपणे 1114 मतांचा कोटा ठरवण्यात आला होता. या सिनेटच्या निवडणुकीत अभाविपच्या सर्व 10 उमेदवारांना पराभूत करत युवा सेनेचे सगळे 10 उमेदवार निवडून आले. या विजयानंतर युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी विद्यापीठाबाहेर जल्लोष केला. त्यानंतर शनिवारी मातोश्री बाहेर आदित्य ठाकरे आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून गुलाल उधळत मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरेंनी या विजयानंतर मतदारांचे आभार मानले. तसंच आम्ही विजयाची पुनरावृत्ती केली आहे. 100% स्ट्राईक रेट ठेवत आम्ही बाजी मारली आहे. सरकारनं निवडणुकीत अडथळे निर्माण केले, पण विजय काय असतो हे आपण दाखवून दिलंय. ही फक्त सुरुवात आहे. असाच विजय आपल्याला विधानसभेलाही मिळवायचा आहे. हाच गुलाल विधानसभेतही उधळायचा आहे, असं म्हणत आदित्य ठाकरेंनी कार्यकर्त्यांना आवाहन केलं. भाजप आणि मिंधे सरकारनं घाबरून 2 वेळा ही निवडणूक पुढे ढकलण्याचा प्रयत्न केला, पण तरीही आपण 90% जास्त मतं मिळवली आहेत. मतदारांचा हा विश्वास फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे या एका नावासाठी असल्याचंही आदित्य ठाकरेंनी म्हटलं. तसंच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही यावरून भाजपवर टीका करत मतदारांचा कल काय हे स्पष्ट झाल्याचा दावा केला. 10 पैकी 10 जागा जिंकून या मुंबईतील तरुण वर्ग आणि सुशिक्षित पदवीधर हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या मागे उभा असल्याचं स्पष्ट झाल्याचंही राऊत म्हणाले.
एकंदरीतच सिनेटमध्ये आलेल्या यशानंतर ठाकरे गटानं आगामी विधानसभेसाठी विजयाच्या तयारीला लागण्याचं आवाहन कार्यकर्त्यांना केल्याचं दिसतं. आता सिनेटच्या यशाचा ठाकरे गटाला विधानसभेत फायदा होऊ शकतो की नाही हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी सिनेट निवडणुकीची पद्धत समजून घ्यावी लागते. आता सिनेटचा मराठी अर्थ होतो तो म्हणजे अधिसभा. ज्याप्रमाणे एखाद्या राज्याची विधानसभा असते त्याचप्रमाणे विद्यापीठासाठी अधिसभा काम करत असते. विद्यापीठाचं आर्थिक बजेट ठरवणं, फी वाढ, शिक्षण आणि अभ्यासक्रमाबाबत निर्णय घेण्याचं काम या सिनेट किंवा अधिसभेद्वारे केलं जातं. सिनेट सदस्यांमध्ये पदसिद्ध सदस्य, निर्वाचित सदस्य आणि नामनिर्देशित सदस्य असे 3 प्रकार पडतात. आता निर्वाचित सदस्य म्हणजे निवडून येणारे सदस्य. यामध्ये 10 सदस्य हे माजी विद्यार्थ्यांकडून निवडून दिले जातात. संबंधित विद्यापीठातून पदवी घेऊन 5 वर्ष पूर्ण झालेले आणि पदवीधर मतदार यादीत नाव असलेले मतदार या निवडणुकीसाठी मतदान करतात. याच 10 सदस्यांसाठी 24 सप्टेंबरला मतदान पार पडलं. त्यामुळं या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी फक्त पदवीधर मतदार यादीत नोंद असलेल्या पदवीधरांनीच मतदान केलंय. आता या निवडणुकीच्या मतदारांची एकूण संख्या 13,406 इतकी असल्याचं सांगितलं जातंय. त्यामध्ये 7,200 मतदारांनी मतदान केलं असून त्यापैकी 6,684 मतपत्रिका वैध ठरल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. त्यामुळे सिनेट निवडणुकांमधला कौल हा पदवीधर मतदारांचा असून तो संपूर्ण जनतेचा कौल नसल्याचं यावरून स्पष्ट होतं. पण सिनेटच्या विजयामुळे ठाकरे गटाला विधानसभेत फायदा होण्याचा विश्वास ठाकरे गटाकडून व्यक्त करण्यामागचं पहिलं कारण म्हणजे कार्यकर्त्यांना मोरल बूस्ट मिळणं. अलीकडेच विधान परिषदेसाठी झालेल्या मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे अनिल परब विजयी झाले. यावेळी परब यांना 44,784 मतं मिळाली, तर भाजपचे उमेदवार किरण शेलार यांना फक्त 18,772 मतं मिळाली. त्यामुळे अनिल परबांचा हा विजय मोठा मानला जातो. त्यातच आता झालेल्या सिनेट निवडणुकांबद्दल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेल्या दाव्यानुसार 10 पैकी 9 जागांवर ठाकरे गट प्रणित युवा सेनेच्या नेत्यांनी ठरलेल्या कोट्यापेक्षा जास्त मतं घेतली आहेत. युवा सेनेच्या शेवटच्या उमेदवारांनाही 865 मतं घेतली, तर भाजपच्या अभाविपच्या सगळ्या उमेदवारांना मिळून फक्त 706 मतं मिळाल्याचं संजय राऊत यांनी सांगितलं. यामुळं मुंबईतला तरुण सुशिक्षित मतदार हा ठाकरेंच्या बाजूने असल्याचंही राऊत म्हणाले. आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरे गट बॅकफूटला गेल्याचं बोललं जात होतं. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही ठाकरे गटाला अपेक्षित अशी कामगिरी करता आली नाही. त्यामुळं महाविकास आघाडीत ठाकरे गट मागे पडत असल्याच्या चर्चा झाल्या. पण मुंबई पदवीधर मतदारसंघ आणि सिनेट निवडणुकांमध्ये ठाकरे गटाला आलेल्या यशामुळं मुंबईतला तरुण मतदार बाजूला असल्यानं ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा हुरूप वाढायला मदत होईल. तसंच सिनेटमध्ये फक्त मुंबईच नाही तर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांतले पदवीधर मतदारही मतदान करत असल्यामुळं या जिल्ह्यांमध्येही ठाकरे गटाच्या केडरला मोरल बूस्ट मिळून आगामी विधानसभेसाठी ठाकरे गटाचे कार्यकर्ते संपूर्ण ताकदीनं आगामी विधानसभेसाठी कामाला लागू शकतात. त्यामुळं सिनेटच्या विजयामुळं ठाकरे गटाचं मनोबल वाढणार असल्याचं सांगितलं जातं. सिनेटमुळं ठाकरे गटाला दुसरा फायदा होऊ शकतो तो म्हणजे आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाला मिळणारं बळ.
2019ला पहिल्यांदाच आदित्य ठाकरे वरळी मतदारसंघातून आमदार झाले. तेव्हा शिवसेनेनं आदित्य ठाकरेंसाठी सगळ्यात सेफ मतदारसंघ निवडला म्हणून ते आमदार होऊ शकले असं बोललं गेलं. त्यानंतर महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांच्याकडे कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं. तेव्हा वडील मुख्यमंत्री असल्यानं पहिल्याच टर्ममध्ये त्यांना मंत्रिपदाची लॉटरी लागल्याची आदित्य ठाकरेंवर टीका झाली. दिशा सालियन प्रकरणावरूनही त्यांच्यावर अनेक गंभीर आरोप झाले. पण शिवसेनेत फूट पडल्यानंतर आदित्य ठाकरे आक्रमकपणे आपली भूमिका मांडत असल्याचं दिसून येतं. शिंदेंच्या नेत्यांसोबतच भाजप नेत्यांविरोधातही आदित्य ठाकरे प्रभावीपणे बोलताना दिसतात. अलीकडेच राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पाहणीच्या वेळी राणे समर्थक आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाला. यावेळी आदित्य ठाकरेंनी घेतलेल्या संयमी पण ठाम भूमिकेचं कौतुक करण्यात आलं. त्यामुळे ठाकरे गटाचं एक तरुण नेतृत्व म्हणून आदित्य ठाकरे नावारूपाला येत असल्याचं म्हटलं जातं. आता सिनेटच्या निवडणुका राज्य सरकारकडून 2 वेळा स्थगित करण्यात आल्या. 2022 मध्ये मुदत संपलेली असतानाही या निवडणुका 2 वर्ष लांबणीवर पडल्या. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात देखील सिनेट निवडणुकीसाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. मात्र आधार कार्ड अनिवार्य करण्याच्या अटीमुळे ही निवडणूक स्थगित करण्यात आली. आता ही 22 सप्टेंबरला आयोजित करण्यात आलेली निवडणूक ऐनवेळी रद्द झाली. तेव्हा आदित्य ठाकरे चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. युवकांसाठी अत्यंत महत्त्वाची असलेली सिनेट निवडणूक भाजप आणि शिंदे सेनेनं रद्द केली. आदल्या दिवशी निवडणूक रद्द करणारे हे भित्रे लोक असून युवा सेनेला ते किती घाबरलेत हे दिसून येतं, असं आदित्य ठाकरेंनी म्हटलं होतं. त्यानंतर आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वातील युवा सेनेनं या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली. तेव्हा उच्च न्यायालयानं सरकारला दणका देत तातडीनं निवडणुका घेण्याचे आदेश दिले. त्यानंतर या निवडणुकीत युवा सेनेला मिळालेल्या या यशामुळं आदित्य ठाकरेंचं युवा नेतृत्व संपूर्ण महाराष्ट्रात प्रभावीपणे पुढे येऊन आगामी विधानसभेच्या प्रचारात त्याचा ठाकरे गटाला फायदा होण्याची शक्यताही वर्तवली जाते. पण सिनेटच्या यशामुळे ठाकरे गटाला फायदा होईल असं बोललं जात असलं तरी आगामी विधानसभेसाठी ठाकरे गटाला मोठे परिश्रम करावे लागतील असंही सांगितलं जात आहे. कारण शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर आमदारांची मोठी फौज ही एकनाथ शिंदेकडे गेली आहे. त्यामुळे ठाकरेंकडे आगामी विधानसभेसाठी उमेदवारांची वानवा असल्याचं सांगितलं जातं. ज्या ठिकाणी इच्छुक उमेदवार आहेत ते निवडून येण्यासाठी फारसे प्रभावी नाहीत अशाही चर्चा आहेत. तसंच मॅन टू मॅन मार्किंगचा पवारांचा पॅटर्न ठाकरे वर्कआउट करताना दिसत नाहीयेत. महायुतीच्या उमेदवारांना शह देण्यासाठी शरद पवार थेट ताकदीच्या उमेदवारालाच पक्षात घेताना दिसतात. लोकसभेला निलेश लंकेंना अजित पवारांकडून पक्षात घेत पवारांनी निवडून आणलं. विधानसभेलाही समरजित घाटगेंसारख्या निवडून येण्याची शक्यता असलेल्या नेत्यांना शरद पवार गळाला लावताना दिसतायत. पण उद्धव ठाकरेंनी मात्र संभाजीनगरमध्ये राजू शिंदे सोडले तर इतर ठिकाणी ताकदीचे उमेदवार गळाला लावलेले दिसत नाहीत. तसंच शिंदेंच्या आमदारांविरोधात ठाकरेंकडे प्रभावी उमेदवार नसल्याचंही सांगितलं जातं.
लोकसभेलाही ठाकरेंचा स्ट्राईक रेट हा काँग्रेस आणि शरद पवार गटापेक्षा खूपच कमी राहिला. ठाकरेंना या निवडणुकीत 21 मधून फक्त 9 जागा जिंकता आल्या. तसंच शिंदे विरुद्ध ठाकरे अशी थेट लढत झालेल्या 13 जागांवर शिंदेंचे 7 तर ठाकरेंचे 6 उमेदवार विजयी झाले. यामध्ये ठाणे, संभाजीनगर, मावळ हे शिवसेनेचे गड शिंदेंनी आपल्याकडे राखून ठेवले. तसंच ठाकरेंना रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जागांवरही विजय मिळवता आला नाही. भारती कांबळी, वैशाली दरेकर अशा सामान्य उमेदवारांना ठाकरेंनी उमेदवारी दिली असली तरी त्यांना निवडून आणण्यात त्यांना यश आलं नाही. त्यामुळं बड्या नेत्यांच्या विरोधात सामान्य शिवसैनिकाला निवडून आणण्याचा बाळासाहेबांचा पॅटर्न यशस्वी करण्यात उद्धव ठाकरेंना फारसं यश आल्याचं दिसत नाही. त्यातच आता मविआत काँग्रेस बार्गेनिंग पॉवर वाढवत असल्यामुळं जागा वाटपात ठाकरे बॅकफुटला येण्याची शक्यताही वर्तवली जाते. याच सगळ्या कारणांचा विचार केला तर सिनेटच्या यशामुळं आगामी विधानसभेत ठाकरे गट यशस्वी होईल असं ठामपणे सांगता येत नसल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, सिनेटमध्ये युवा सेनेला मिळालेल्या विजयाचा ठाकरे गटाला आगामी विधानसभेत फायदा होईल का, की सिनेटचं यश हे फक्त तात्पुरतंच असणार? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.